Samarsit Ghatge भाजपच्या वाटेवर आहेत अशा चर्चांना उधाण आलंय. कागलमधल्या मुश्रीफ आणि घाटगेंची युती ही दोन्ही राष्ट्रवादींची नसून ती भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची असल्याची माहिती समोर येते. कागलमधली युती दोन्ही राष्ट्रवादींची नाही अशी माहिती शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष VB Patil यांनी दिलेली आहे.
परंतु का कागलची जनता ज्या पद्धतीने जनतेला विश्वासात न घेता केलेलं आहे त्याचं उत्तर मात्र नक्की समरजितना द्यावं लागणार आहे. आता तुम्ही कायदेशीर म्हणला तर ते आम्ही त्याच्यावेळी आमचा उमेदवार म्हणून त्यांना हे केला. कायदेशीर कुठल्याही पदाधिकारीमध्ये आता ते नाही आहे आमच्या पक्षाच्या. फक्त त्यावेळी आमदारकीच्या वेळी इमिजिएटली आम्ही त्यांना सहकार्य केलं आणि त्यांनी आम आमच्याबरोबर काम केलं आणि गडहिंग्लजमध्ये सुद्धा आपल्याला मदत केली. पक्षाचं काम त्यांनी केलं. पक्षाचं म्हणण्यापेक्षा मुश्रीफच्या विरोधातलं काम केलं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.